नमस्कार, मी रवींद्र एरंडे. सन दोन हजार तीन दोन हजार चारच्या दरम्यान नाशिकचे लोकप्रिय महापौर म्हणून नावलौकिक प्राप्त केलेले आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या माध्यमातून नाशिक महानगराचा खऱ्या अर्थाने विकास करणारे श्रीयुत दशरथ आप्पा पाटील.
नमस्कार.
नाशिक लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर दशरथ आप्पा पाटील यांनी नाशिक शहर, महानगर आणि ग्रामीण भागातील चारशे दहा खेडे असा झंझावाती दौरा केला. लोकसभा निवडणुकीचे सगळे उमेदवार आता सगळ्या पक्षांचे जाहीर झालेले आहेत आणि नाशिक शहराचं आणि ग्रामीण भागाचं आपल्या भूमिकेकडे लक्ष आहे. नेमकं दशरथ आप्पा काय करणार?
ते आपण म्हटल्याप्रमाणे लोकांना काम करणारा माणूस लागतो आणि काम जर दिलं तर लोकांना ते आवडतं आणि त्याची परीक्षा कुठल्या तरी माणसाला संधी मिळाल्यावर द्यावी लागते आणि ती संधी मला नाशिक शहराच्या महापालिकेच्या चार विधानसभा मतदारसंघाची श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी मला महापौर म्हणून तीन वर्ष संधी दिली आणि त्या संधीचं सोनं हे नाशिक धार्मिक नगरी, ही नाशिक शेतकऱ्यांची, जिल्ह्यामधली शेतकऱ्यांची नगरी, हिच्यामुळे ह्या नाशिकचं नाव मोठं आहे. नाव मोठं आहे पण विकासाने देखील ते मोठं होणं आवश्यक आहे, कारण सर्वसामान्यांच्या शेतकरी, कामगार, बेरोजगार, उद्योजक, व्यापार, व्यवसाय ह्या सगळ्यांच्या अपेक्षा असतात. कारण निवडणुका येतात जातात आणि निवडणुका आल्या पाच वर्षांनी पुन्हा येतात, पण लोकांची अपेक्षा असते. तर जसं मुंबई, पुणे हे पुढे पुढे वाढत गेलं, पण आमचं नाशिक जे वाढायला पाहिजे त्याला जी गती मिळायला पाहिजे, गतिमान प्रशासन चालवायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींचं नियंत्रण पाहिजे, ह्या दोन्ही गोष्टींचा हा एक रथाची दोन चाकं आहे.
मला आठवत आहे की दोन हजार चारमध्ये नाशिक लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आदरणीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला बोलावून ए बी फॉर्म आणि तिकीट दिलेलं होतं. मग आत्ताच काय झालं आहे की आपण राष्ट्रवादीकडे गेलात, शिवसेनेकडे गेलात आणि वेगवेगळ्या पक्षांशी कॉन्टॅक्ट केला, ते नेतृत्व आणि आत्ताचं नेतृत्व यामध्ये काही फरक पडला आहे का?
नाही, बाळासाहेब ठाकरे म्हणजे एक एक घाव दोन तुकडे, काय होईल त्याचा विचार नाही. विचार एक होता का जो माणूस लोकांना चोवीस तास उपलब्ध आहे. आणि ती परीक्षा बाळासाहेबांनी घेतली माझी तीन वर्षे महापौर असताना. अवघे काय आपल्याला सहासष्ट कोटी रुपये भारत सरकार राज्य सरकारने दिले आणि महापालिकेच्या उत्पन्नाची जी पैसे सांभाळायला लागतात ते सांभाळून वापरून त्या विकासाला आपण पूर्ण चालना देताना थोडक्यात सांगतो, बावीस पूल, नऊ रिंग रोड, चार मलनिसरण केंद्र, तीन पिण्याच्या पाण्याचे शुद्धीकरण जलशुद्धीकरण केंद्र, म्हणजे भरीव कामं, नऊ प्रवेशद्वार, त्यानंतर साडेसहाशे किलोमीटर डांबरी रस्ते, भूमिगत गटार योजना, नासर्डी वालदेवी गोदावरीत गटारीचं पाणी त्या काळात मिसळू नये म्हणून नद्या नद्या स्वच्छ राहतील यासाठी स्वच्छ नाशिक राहावा, सुंदर नाशिक राहावा हा पूर्ण प्रयोग त्या कुंभमेळ्यात झाला आणि साधू संतांनी देशातल्या जगातल्या सगळ्यांनी तो स्वीकारला आणि नाशिककरांच्या मनामध्ये कायमस्वरूपी कुंभनगरीमध्ये मनात कोरून गेली, रुजून गेली.
तुम्ही जेव्हा कुंभमेळा पूर्ण केला, कुंभमेळा झाल्यानंतर देशातील सगळ्या साधू महंतांनी आपला सत्कार केला होता. त्यावेळी एकच दृष्टिकोन होता की दशरथ आप्पा पाटील यांनी विकास केला, म्हणजे आप तुम्ही तो जो हे होता विश्वास होता तो सार्थ केला होता. परंतु आता विकासापेक्षा दुसरे मुद्दे महत्त्वाचे ठरतात काय?
नाही, आता माझाच मुद्दा तोच आहे. हे बघा, माणसं पुन्हा पुन्हा जन्माला येत नाही. जो माणसाची परीक्षा झाली तो उत्तीर्ण झालाय. दर्जेदार कामं देताना, विकास करताना, पैसे सांभाळताना लोकांना असा लोकप्रतिनिधी पाहिजे का नाव सांगितलं ना तर त्याचं काम नियमात बसत असेल तर त्याला उशीर लागता कामा नये. किंवा काही कामं जी शहरात होत असतात, ग्रामीणला रस्ते असेल, पाणी असेल, याचं नियंत्रण आणि व्यवस्था दर्जेदार दिली तर ती कामं पुन्हा पुन्हा निघत नाही आणि तिच्यावर डबल खर्च होत नाही. याचं नियंत्रण ठेवण्यामध्ये मला पूर्णपणे यश मिळालेलं होतं, हे नाशिककरांना आणि ग्रामीणवासियांना ठाऊक आहे.
गेल्या पस्तीस वर्षांमध्ये म्हणजे महिंद्रा आणि बॉश सोडला तर एकही मोठा उद्योग आलेला नाही. आज पुण्याचा विकास झाला I T क्षेत्र म्हणून, नाशिककडे दुर्लक्ष झालेलं आहे. रेल्वेचा प्रश्न तसाच आहे, विमानसेवा रडखळत चाललेली आहे. अशा वेळी मग विकास विकास म्हणजे नेमकं काय?
नाही, आता आपण उद्योग म्हणाले, महिंद्रा जरी आहे, महिंद्राने सातशे एकर जागा आपल्या वासाळी शिवारात म्हणजे कुठंतरी महिंद्राच्या लगत दोन तीन किलोमीटर पाच किलोमीटर मागितली होती आणि साडेसहाशे किलोमीटरची तयारी जे गायरान आहे वासाळीचं पडीत आपल्या श्रमिक नगरच्या म्हणजे पिंपळगाव बाहुल्याची पश्चिम बाजू, ती जर सातशे एकर जागा दिली असती ना तर हा उद्योग जो चाकणला गेला ना नाशिकचा, तो जर गेला नसता तर नाशिकचे तरुण आज दारोदारी पुणे, हिंजेवाडी, बँगलोर, अहमदाबाद, मुंबई, अशा ठिकाणी त्यांना आई वडिलांनी ज्यांनी शिकवलं, ज्या आई वडिलांनी शिक्षण दिलं आणि त्यांना मोठं केलं, पण त्यांना इथे तशी संधी मिळत नाही I T क्षेत्रासारखी. तर ह्यांना मुलांना दूर जावं लागतं आणि त्यांचं लग्न झाल्यावर त्यांची पत्नी पण घेऊन तिकडेच राहावं लागतं. म्हणजे आई वडील कुठे वाऱ्यावरती नाशिकमध्ये आणि त्यांची स्वारी कुठं जावी लागती, मजबुरी मुलांची, त्यांना दूर जावं लागतं. आता आपण म्हणाला महिंद्रा, हे जर सातशे एकर म्हणजे महिंद्रा जर चाकणऐवजी इथं असती, आता जे तीनशे छोटे मोठे लघु उद्योग आहेत, अहो हे हजार राहिले असते. या नाशिकच्या जिल्ह्यातल्या मुलांना कुठं दारोदारी भटकावंच लागलं नसतं बेरोजगारांना. दुसरी गोष्ट, मायको मायकोमध्ये मशिनरी जास्त आल्या पण मॅन पॉवर कमी झाली. तुम्ही आठवा, मायकोमध्ये तीन हजारापर्यंत लोक होते, आता मला असं कळतंय का सातशे लोकांवर आले. म्हणजे सगळं ॲटोमॅटिक मशिनरी येणार असेल तर ह्या तरुण मुलांचं काय होईल? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. आता आपण म्हणालात असं, आपल्या सातपूरच्या एक्सोलो कांदा फॅक्टरी अहो सगळ्या बंद पडल्या, छोटे छोटे प्लॉट पाडून ते तर त्याचं वितरण झालं.
भाडेतत्वावर झाले.
अंबडला तेच झालं. सिन्नर माळेगाव काय मला सांगा, ज्या वीस वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी ज्या कंपन्या होत्या तेच आहेत, उलट त्या बंद पडल्या. आता पेठला, अहो पेठला तर एम I D सीची स्थापना होऊन तर किती वर्ष झाले, पण तिथे एक कंपनी गेली नाही. येवला काय तिथे उद्योग नाही गेले. काय झालं माहितीये? कारण आपल्याकडे किती धरणं आहे नाशिक शहराच्या डोक्यावरती, म्हणजे उशापाशी मराठीत नऊ धरणं आहे, तरी पण पाण्याचं नियोजन करता येत नाहीये. म्हणजे आपले धरणं आहे उशाशी, पाणी जातं पायथ्यापाशी, कोण नियंत्रण ठेवेल? हे जर नियंत्रण ठेवत नसेल तर आजही वन वन नाशिककरांची लोक पिण्याच्या पाण्यापासून आणि ग्रामीण शहर दोन्ही बी परिस्थितीला सामना करताय. त्यामुळे उद्योग तर गेलीच, I T क्षेत्रात तर निवडणूक लागली का त्याचा इतका सुळसुळाट होतो का कधी पिंपरी सय्यद पिंपरी शिवार, कधी आडगाव शिवार, तर कधी माडसंगी शिवार, तर कधी राजूर बावला शिवार, म्हणजे त्याचा इतका सुळसुळाट होतो का त्याची काही सीमाच नाही. म्हणजे किती दिवस लोकांना तुम्ही फसवणार हो? आमच्या चार पिढ्या गेल्या हो या फसवणुकीमध्ये. हेच लोकांचं म्हणणं आहे, फसवणारी माणसं येत असेल तर चांगली माणसं दूर राहतात. त्यावेळेस चुकीच्या माणसाचा जन्म होऊन ते शहर अधोगती जातं, मागे जातं. हे घडत आलंय आतापर्यंत.
एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही नाशिक महानगरामध्ये सिडको असेल, सातपूर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी दौरे केले. ग्रामीण भागामध्ये चारशे दहा ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या खेड्यांमध्ये गेले. नागरिकांची, त्या ग्रामस्थांची आपल्याविषयीची भावना काय आहे?
मी माझ्या नाशिक जिल्ह्यातील ग्रामीणवासियांना आणि शहरवासियांना, शहरात तर ठीक आहे, मी एक हजार पंच्याण्णव दिवस सोळा तास अठरा तास काम केलं. मी जे ग्रामीणमध्ये गेलो म्हणजे मी चोवीस तासापासून चोवीस तारखेपासून चोवीस मला वाटतं मार्च नाही, हा चोवीस मार्च पासून मी दौरा करत होतो. तर मी तिथे जाताना मला इतकं कौतुक वाटलं का मला मी त्यांच्या ओळखीचा माणूस नाहीये असा मला एका गावात हरसूलच्या म्हणजे गुजरात हद्दीपर्यंत जे आहे जी गावं आहे ठाणापाडा, हरसूल, देवडोंगरा, आडगाव देवळा, गरदावण्याची देवी, गारमाळ, हट्टीपाडा, ओझरखेड, म्हणजे गुजरातच्या हद्दीवरती जी गाव आहे. अहो मला एक माणूस मला असं म्हटला नाही का बाबा हे कोण आले त्यांना ओळखत नाही. मी त्या सगळ्यांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. का ते म्हणायचे नाशिक जे उभं केलं तुम्ही केलं. आता सिन्नर तर काय स्वाभाविक आहे, दोन हजार चारच्या माझ्या लोकसभेला होतच, आणि त्र्यंबकेश्वर इगतपुरी तर नवीन काय नाही. त्र्यंब मी दिवसा असायचो नाशिकच्या कुंभमेळ्यात, रात्री दोनला असायचो त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्यात. त्यामुळे मला दोन्ही बी राम लक्ष्मणासारखेच होते दशरथाला महापौरांची ड्युटी बजावताना, मला काही नवीन वाटत नव्हतं. म्हणून मी त्या ग्रामीण वासियांना तर मी शंभर टक्के धन्यवाद देईन. कोण म्हणायचं पाणी घ्या, कोण म्हणायचं जेवण करा, एवढं प्रेम मला वाटतं पैसे देऊन मी कोणाला मिळेल हे मला वाटत नाही. मी पत्र काही वाटेल नव्हतं कधी, आणि कधी माझे होल्डिंगही लागेल नव्हते, पण दशरथ पाटलाचा चेहरा हा त्यांनी टिपणं याचं मला फार मोठा अभिमान वाटलेला आहे.
मग आता थेट प्रश्न आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला आहे, शिवसेना शिंदे गट किंवा महायुती यांचा उमेदवार जाहीर झालेला आहे, वंचितचा उमेदवार जाहीर झालेला आहे. अशा वेळी नागरिकांची इच्छा, अपेक्षा आणि भावना अशी आहे की दशरथ आप्पा पाटील नेमकं काय करणार?
आता हा जो प्रश्न होता, मी ग्रामीणला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मी त्यांना समजावून सांगितलं का मी उद्धवजींकडे, ठाकरे गटाकडे तीन जानेवारीला मी त्यांच्याकडे सामना जो ठाकरेंचा आहे त्या कार्यालयामध्ये संजय राऊतांच्या बरोबर आमची बैठक झाली दीड तास, त्यामध्ये मी तो प्रस्ताव ठेवला. तुम्हाला दोन हजार नऊ सारखी फक्त लढवायची आहे का जिंकायची? जिंकायची असेल तर मी तयारी केलेली आहे, तुम्ही बी आता अडचणीत आहात आणि मी देखील नाशिककर म्हणताय का जुनं घर आहे त्यांच्याकडे प्रस्ताव द्या, पण तो प्रस्ताव काही त्यांच्याकडनं त्याला प्रतिसाद मिळाला नाही आणि तीन महिन्यांनी त्यांनी दिलेला उमेदवार जाहीर झाला. त्यामुळे तो प्रश्न आता त्याचा आपण आता फार उहापोह करणं, आता तो प्रश्न निकाली निघाला.
आता हे समोर तुमच्या कागदपत्र आहे, आपण ॲफिडेविट तयार केलेले आहे.
होय, आता हा अर्ज आता हा अर्ज जो आहे हा माझा पूर्ण म्हणून म्हणजे दहा प्रस्तावित लागतात अपक्षाला, पूर्ण तयारी हा ॲफिडेविट मी केला आहे, हा ॲफिडेविट पण तयार करून झालेला आहे, त्यामुळे मी सगळी तयारी झालेली आहे.
मला वाटतं की आपला उमेदवारी अर्ज आपण भरून ठेवलेला आहे, ॲफिडेविट पण दिसतंय. आप्पा, हे सगळं दिसतंय. म्हणजे अगदी जायचं आणि जिल्हाधिकारी किंवा निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज द्यायचा आणि उमेदवारी जाहीर करायची. अठ्ठेचाळीस तास बाकी आहेत, काय करणार आहात?
नाही, आता ह्या संदर्भात आज ज्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्या आहेत, थोडं आपण आता लोकांचं आवाज ऐकू, कळतोय आपोआप. एक आपल्याकडे अठ्ठेचाळीस तास आहेच, परवाचे तीन तारखेच्या तीन वाजेपर्यंत आपण दोन वाजेपर्यंत म्हणू आज घुसायला. तर मला वाटतं लोकांची काय काय भावना आहे ती प्रतिक्रिया ती आपण जाणून घेऊ आणि तीन तारखेला तर निर्णय जो असेल दोन वाजता कळूनच जाईल.
अठरा ते एकोणावीस लाख किंबहुना वीस लाख मतदार आहेत, आव्हान मोठं आहे. म्हणजे ही काही महापालिकेची निवडणूक नाही किंवा ही काही विधानसभेची निवडणूक, मोठं आव्हान आहे. काय वाटतं?
मी परीक्षा दिलेली आहे, मी नाशिककरांना तीन वर्षे परीक्षा दिली. विकासाच्या मुद्द्यावरती, दर्जेदार कामावरती पैसे सांभाळून सहासष्ट कोटी भारत सरकार राज्य सरकारने दिले. सहा कोटी रुपये मी आणि महेश झगडे कलेक्टर आम्ही असं आमचं होतं का दर्जा सांभाळल्याशिवाय चेक काढायचा नाही, त्यामुळे कामं बिलोत गेली आणि सहा कोटी सरकारला पुन्हा दिली. म्हणजे ही परीक्षा देऊन झालेली आहे. आणि चौदा पंधरामध्ये दोन हजार आठशे कोटी रुपये खर्च झालेले, याच्या परीक्षेचा अभ्यास नाशिककरांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता जो विद्यार्थी नाशिककरांचा विद्यार्थी दशरथ पाटील म्हणजे वीस लाख लोकांचा, वीस लाख मतदार आहे, साडे तेरा लाख पावणे चार मतदारसंघाचा आहे, देवळालीचा पंच्याहत्तर टक्के आणि पूर्व पश्चिम मध्ये तीन, हे पावणे चार मतदारसंघ शहरात आहे, यांचं साडेतेरा लाख मतदान आहे आणि एक्क्याऐंशी हजार मतदान हे देवळालीचं ग्रामीणमध्ये आहे आणि तीन लाख तीन हजार सिन्नरमध्ये आहे, दोन लाख बहात्तर हजार आठशे इगतपुरी त्र्यंबकेश्वर आहे, म्हणजे साडेसहा लाख ग्रामीण आणि साडेतेरा लाख शहरात, दहा पाच लाख मयत आणि हे वाढीव जर पुरवणी यादी आली तर त्यामध्ये फरक होईल पण जास्त होणार नाही, ते वीस लाख आहे. त्यामुळे वीस लाख लोकांमध्ये मी ज्या गावात गेलो तेच म्हणालो, मी त्यांना नवीन वाटलो नाही, कोणाला सांगायची गरज नाही, यांना ओळखता का, हे कोण आहे, हे सगळं त्यांच्याकडे असल्यामुळे मला फक्त आता अर्ज भरण्याचाच वेळ बाकी आहे असं अनेक लोकांचं मत आहे. त्यामुळे मी विचारपूर्वक, मला फक्त निवडणूक लढवायची नाही, मला कोणाला पाडायचं नाही, नुसतं मला जिंकायची आहे. जिंकण्याची मी अंदाज घेईल आता एक चोवीस तास ते तीस तास आणि त्यानंतर मी हा निर्णय जाहीर करेन.
मी पुन्हा एकदा म्हणतो की आव्हान मोठं आहे, कारण पक्षीय राजकारण, पक्षाचा पाठिंबा आणि आपण अपक्ष उभं राहायचं, यावेळी हे आव्हान कसं पेलणार?
मी पहिल्यांदाच ग्रामीणमध्ये गेलो, मी सांगितलं आता माझ्याकडे पक्ष नाहीये, मतं तुम्ही देणार आहे, पक्ष तुमच्या तुम्हाला गृहीत धरत असतो प्रत्येक पक्ष की माझे वीस लाख मतदान हे मी मिळवीन आणि मी माझ्या पक्षाचा उमेदवार निवडून आणीन, हे त्यांनी गृहीत धरलेलं असतं. हे स्वातंत्र्य मिळाल्यापासून परंपरा चालू आहे. आणि ह्या परंपरेला जर फाटा द्यायचा असेल तर ते लोकांच्या, मतदारांच्या, ह्या वीस लाख लोकांच्या हातात आहे. ठीक आहे, त्यामध्ये राजकीय पक्षाचा आशय त्याला काही जी आर काढावा लागत नाही. पक्ष संघटनेच्या दृष्टीने प्रत्येकाला पदं वाटून देतो आणि एक त्यांच्यामध्ये व तुम्हाला पक्षाचं काहीतरी दिलंय त्यांना जणू काही सर्टिफिकेट वाटतं, तर त्यामुळे त्यांना ते वाटणं स्वाभाविक असतं त्या कार्यकर्त्याला. परंतु मी जे गेलो, मी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलो, मी शहरातल्या त्या रस्त्यांचे प्रश्न, पाण्या पिण्याच्या पाण्याचे, अमरधाम असेल, शिक्षणाचं प्रवेश असेल मुलांचा ग्रामीणचा, त्यांच्या मुलां ग्रॅज्युएट झाले पण त्यांना नोकरी मिळत नाही, असे प्रश्न माझ्याकडे खूप मांडलेले आहेत. त्यामुळे त्यांना माणूस हा असा मोकळा भेटला पाहिजे, गेलं का तो उपलब्ध झाला पाहिजे, फोन केला का तो फोन उचलला पाहिजे. हे ग्रामीण वासियांना माझा तीन वर्षाचा महापौर म्हणून आलेला अनुभव. मी शहराचा महापौर होतो, पण ग्रामीणला दवाखान्याची अडचण आली, सिव्हिलची, एखादा खाजगी दवाखान्यात गेला, तलाठी कार्यालय असेल ग्रामीणला, एम एस सी बीचं कार्यालय असेल, वायरमॅनला पाठवलं लाईन कट करायला शेतकऱ्याची, पण अजून टमाटे चालू झाले नाही, पैसे पुढच्या महिन्यात येणार आहे, अशा वेळेस त्या लोकांना आधार देण्याचं काम हे मी त्यावेळेस केलं. म्हणजे तीन वर्ष तर महापौर होतो, पण माझ्या पंचवीस तीस वर्षे राजकारणाच्या भूमिकेमध्ये मी कायम त्यांच्याशी जोडून राहिलेलो आहे. आणि म्हणून मी आता जे फिरलो ना, मला त्याचं सगळ्यात मोठं समाधान आहे का मी आता त्यांचे प्रश्न पाहून आलेलो आहे, मला समाधान आहे, काळजी नाही आहे. म्हणजे मी निवडणूक लढेलच आणि मग जगेल असं नाहीये. मी निवडणूक लढली तरी जगणार, त्यांच्यासाठी लढणार, आणि निवडणूक लढवली तर ते मला जिंकून देणार, हे मी तुम्हाला आत्ता एकदम सरळ आणि त्यांचा आवाज जो घेऊन आलेला आहे ह्या मी भाषेत आपल्याला सांगतो.
ओके. हे होते दशरथ आप्पा पाटील. नागरिकांचा, ग्रामस्थांचा आतला आवाज हा त्यांच्या कानात ऐकू येतोय आणि म्हणूनच येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे दशरथ आप्पा पाटील यांना सारखे फोन वाजत आहेत, आप्पा पुढे काय करणार आपण, हे प्रश्न त्यांना विचारले जातात. तर आपण येत्या अठ्ठेचाळीस तासात म्हणजे परवा दुपारी दोन वाजेपर्यंत आप्पांची भूमिका आपल्याला लवकरच लक्षात येईल. आप्पा, आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. आपण आलात नाशिककरांसाठी, ग्रामीण लोकसभेसाठी आपण माझ्याशी चर्चा केली. तुम्हाला देखील तितकंच महत्त्व देणं हे नाशिककरांच्या वतीने महत्त्वाचं आहे.
ओके, धन्यवाद.